जबाबदारीच्या काटेरी कुंपणात अडकलेली, स्वतःपेक्षा जास्त कुटुंबाला महत्त्व देणारी, प्रत्येक क्षेत्रात स्वतःचं अस्तित्व साध्य करणारी आणि अहिंसात्मक प्रतीक असलेली प्रत्येक प्रेरणा म्हणजे स्त्री. पण ही स्त्री जेव्हा हिंसेचा शिकार होते तेव्हा, जेव्हा समाजातले नीच लोक तिच्या सन्मानाची लखतर स्वतःचं मिथ्य पुरुषत्व गाजवायला लाजेच्या वेशीवर टांगतात तेव्हा नेहमी स्त्रीचा सन्मान करायला हवा, ती देवीचं रूप आहे असं म्हणणारे न्याय मागायला सोडून मेणबत्त्या पेटवून बसतात. हाच प्रकार गेले अनेक महिने आपल्या संस्कृती जपणाऱ्या भारत देशात घडतोय. याचा जळजळीत उदाहरण म्हणजे कोलकातामधील आरजीकर रुग्णालय केस. अजूनही तिथले विद्यार्थी न्यायासाठी झुंजत असताना पोलीस मात्र लाठ्यांनी आणि अश्रुधारांनी त्यांचा आवाज दाबतायत. याच केसमधील मुख्य आरोपी संजय रॉय याची आता सीबीआय कडून पॉलिग्राफी चाचणी घेतली गेली आहे. काय सिद्ध झालं त्या चाचणीत? केलाय का त्याने गुन्हा कबूल? या कबुलीनंतर त्याला शिक्षा होणार का? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. नुकतीच कोलकाता बलात्कार आणि खून प्रकरणातील मुख्य आरोपी संजय रॉयची पॉलीग्राफ चाचणी घेण्यात आली. त्या रात्री काय घडलं हे सर्वांना सगळीकडूनच थोडं पुढे थोडं मागे असं कळालं असेलच. पण यात खुद आरोपी काय म्हणालाय हे पाहू. पण याआधी हे पॉलीग्राफ चाचणीचं काय प्रकरण ते बघू. आता एखादा गुन्हा घडलाय, त्या गुन्ह्यात पोलिसांनी त्या आरोपीला पकडलंय. तो आरोपी त्याच्या विरुद्धचे पुरावे पोलिसांकडे आहेत, पण त्यांची सत्यता पडताळलेली नाही किंवा कोर्ट ते कितपत मान्य करेल याची शाश्वती नाही, तेव्हा ही चाचणी केली जाते. आता ही चाचणी होती कशी? तर माणसाच्या बाबतीत हे नॉर्मल आहे की जर तो खोटं बोलायला लागला तर त्याच्या शरीरातले बदल सामान्य माणसाला जाणवतात. त्याच्या हृदयाची धडधड वाढते, तो अडखळतो, श्वासाचा दाब वर खाली होतो, हातापायाला घाम येतो, रक्तदाब वर खाली होतो. ही काही खोटं बोलण्याची सामान्य लक्षणे. याचं मानकांच्या आधारे तज्ज्ञांनी एक सिस्टम तयार केली आहे, ज्यातून एक व्यक्तीचा सामान्य प्रश्नांना प्रतिसाद कसा आहे आणि अडचणीत टाकणाऱ्या प्रश्नांना प्रतिसाद कसा आहे यातलं अंतर मोजता येतं. म्हणजे एखादी व्यक्ती खरं सांगते की प्रश्न विचारलेला फसवते हे शरीरातले बदल सांगत असतात. कोर्टाने पॉलीग्राफ टेस्टची परवानगी दिल्यावर आणि अर्थात आरोपीची सहमती असल्यास आधी त्याची सामान्य शारीरिक चाचणी केली जाते. त्याला कुठला आजार नाही, तो कुठल्या शारीरिक अडचणीत नाही याची खात्री पटवली की मग त्याच्या शरीराला काही सेन्सर जोडले जातात. रक्तदाब मोजायला दंडावर पट्टा, पोटाला छातीला प्रेशर सेन्सर असलेले पट्टे आणि बोटाला रक्तप्रवाह मोजणारे सेन्सर इत्यादी. आता ही चाचणी अचूक किती, तर याची अगदी 100% खात्री देता येत नाही, कारण याचा निकाल तुलनात्मक असतो, त्यातून निष्कर्ष असा निघत नाही. ही टेस्ट घेण्यापूर्वीच अनेकांना टेन्शन आलेलं असतं, मग ते खरं बोलत असतील आणि निर्दोष असतील तरी सुद्धा या चाचणीत ते अडकण्याची भीती असते.
असं फॉरेन्सिक psychology मध्ये अनेक वर्ष संशोधन करणाऱ्या डॉक्टर सोफी व्हॅन डर जी सांगतात. आता दरवेळी हा निकाल कोर्टात मान्य होतोच असं नाही, पण जर आरोपीने त्याचा मोटो किंवा मर्डर वेपन कबूल केलं तर हा निकाल ग्राह्य धरला जाऊ शकतो. आणि आता त्या केसच्या तपासात आरोपीने काय कबूल केलंय ते पाहूया. मीडिया रिपोर्टनुसार आरोपी रॉयच्या पॉलिग्राफ टेस्टमध्ये त्याने सांगितलंय की 9 ऑगस्ट रोजी तो शहरातील वेगवेगळ्या रेड लाईट एरियामध्ये गेला होता, पण त्याने शारीरिक संबंध ठेवले नाही. तो 8-9 ऑगस्टच्या रात्री त्याचा मित्र सौरभ याच्यासोबत बाईकवरून आरजीकर रुग्णालयात पोहोचला. रुग्णालयात संजयचा मित्र असलेला सौरभचा भाऊ भरती होता. त्याला पाहण्यासाठी दोघे रुग्णालयात गेले. संजयने सांगितले, त्या रात्री 11:15 वाजता तो आणि सौरभ दोघांनी रुग्णालयात बाहेर पडून दारू पिण्याचा प्लॅन बनवला. आरजीकर रुग्णालयापासून सुमारे 1 किलोमीटर अंतरावर 5 पॉईंट नावाच्या जागी दोघांनी दारू खरेदी करून ती रस्त्यावर उभं राहून घेतली. त्यानंतर त्यांनी कोलकात्याच्या रेड लाईट एरिया सोनागाची येथे जाण्याचे ठरवले. संजय रॉय आणि सौरभ दोघे बाईकवरून सोनागाची येथे गेले. येथून त्यांनी साऊथ कोलकाताचा रेड लाईट एरिया चेतला जाण्याचा निर्णय घेतला. सोनागाची नॉर्थ कोलकाता तर Chetla red light area south कोलकातामध्ये आहे. दोन्ही जागांमध्ये तब्बल 15 किलोमीटरचं अंतर आहे. चेतलाला जाताना दोघं रस्त्यावर मुलींची छेड काढत गेले. हे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालं आहे. दोघे चेतलाला पोहोचल्यावर त्यांनी तेथे बियर घेतली. सौरभने तेथे पैसे देऊन शारीरिक संबंध ठेवले. सौरभ आत गेल्यावर बाहेर उभा राहिलेला संजय रॉयने त्याच्या गर्लफ्रेंडला व्हिडिओ कॉल करायला सांगितलं. तसंच त्याने गर्लफ्रेंड सोबत व्हिडिओ कॉलवर गप्पा मारल्या आणि यावेळी त्याने आपल्या गर्लफ्रेंडला न्यूड फोटो देखील पाठवायला सांगितले. त्याच्या गर्लफ्रेंडने त्याला न्यूड फोटो पाठवले देखील. त्यामुळे त्याने रुग्णालयातील त्या अभागी मुलीवर अत्याचार करण्याआधी त्याच्या मैत्रिणीचाच विनयभंग केल्याचं म्हटलं जात आहे. त्यानंतर दोघे बाईकवरून परत आले. त्यानंतर सौरभने त्याला घरी जायला सांगितले. संजय रॉयने सांगितले की त्याने सौरभला रुग्णालयात सोडलं आणि सौरभ आपल्या भावाकडे घरी जाण्यासाठी पैसे मागायला गेला, पण सौरभच्या भावाने त्याला पैसे दिले नाहीत. त्यानंतर सौरभ आपल्या कुठल्या तरी मित्राच्या मदतीने रॅपिडो बुक करून घरी गेला. त्यानंतर रात्री 3:30 ते 3:40 दरम्यान संजय रॉय आरजीकर रुग्णालयात पोहोचला. तिथे तो चौथ्या मजल्यावरील ट्रॉमा सेंटरच्या ऑपरेशन थिएटरमध्ये काहीतरी शोधायला गेला. नंतर रॉय चौथ्या मजल्यावरून तिसऱ्या मजल्यावर 3:03 सेमिनार हॉल जवळच्या कॉरिडॉरमध्ये दिसून आला. त्याच्या गळ्यात ब्लूटूथ दिसत होतं. सीसीटीव्ही मध्ये स्पष्ट दिसून आलंय की संजय रॉय दबक्या पावलांनी आत जात आहे. तो काहीतरी शोधताना दिसून आलाय. संजय रॉयने सांगितलंय की तो रुग्णालयाच्या सेमिनार हॉलमध्ये गेला तेव्हा पीडिता झोपलेली होती. त्याने तिचे तोंड आणि गळा दाबला. पीडिता थोडा वेळ विरोध करत राहिली आणि नंतर बेशुद्ध झाली. यानंतर रॉयने तिच्यावर बलात्कार करून तिची हत्या केली आणि तिथून निघून गेला. या दरम्यान त्याचा ब्लूटूथ हेडफोन मात्र क्राईम सीनवरच पडलं. संजय रॉय रुग्णालयातून थेट कोलकाताच्या पोलिसांच्या चौथ्या बटालियनचा अनुपमा दत्त यांच्या घरी जाऊन झोपी गेला. 9 ऑगस्टच्या सकाळी कोलकाता आरजीकर रुग्णालयाच्या सेमिनार हॉलमध्ये 31 वर्षीय ट्रेनी डॉक्टरचा मृतदेह आढळून आला होता.
महिला डॉक्टरांवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात पोलिसांनी संजय रॉयला अटक केली होती. तपास सीबीआयकडे सोपवल्यानंतर आता मात्र या चाचणीच्या सहाय्याने आरोपीने गुन्हा कबूल केलाय. आता कोर्ट याला काय शिक्षा सुनावणार यावर संपूर्ण देशाचे लक्ष लागून राहिलंय. कोलकात्यात न्यायासाठी आंदोलन छेडलं गेलं, पण आता कोर्ट काय निकाल देतंय यावर भारताची न्यायव्यवस्था जिंकणार की हरणार हे सिद्ध होणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? आरोपीला शिक्षा काय द्यायला हवी? आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर Prime Samwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.